नमस्कार, मी इंदिरा News Uncutच्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. नारी तू नारायणी पुरस्कार 2025 द्वारे पुण्यातील श्री महालक्ष्मी मंदिराने समाजातील विलक्षण स्त्रियांचा सन्मान केला. त्यावेळी राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. स्त्रियांमध्ये नेहमीच प्रतिभा होती, पण पूर्वीच्या काळी ती दडपली जायची. आज समाज बदललाय, आपल्याला एकमेकींना प्रोत्साहन द्यायला हवं, एकमेकींची ताकद ओळखून साजरी करायला हवी. स्पर्धा नव्हे तर सहकार्य हीच खरी ताकद आहे, असं मेधा कुलकर्णी यांनी म्हटलंय. सिंहगड पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या 2 टीम तपासासाठी रवाना करण्यात आल्या आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार संतोष उभे नावाचा चालक अपघात घडल्याच्या वेळी वाहन चालवत होता. अपघात घडल्यावेळी गौतमी पाटील वाहनात होती का याचा तपास देखील पोलीस करतायत. जर ती वाहनात असेल तर तिच्यावर गुन्हा नोंद होईल. सीसीटीव्ही पाहून सिंहगड पोलीस गुन्हा नोंद करतील. उद्या कोजागिरी पौर्णिमेनिमित्त सोमवारी शहरातील महापालिकेची सर्व उद्याने सकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत नागरिकांसाठी खुली ठेवली जाणार आहेत. उद्यान विभागाने हा निर्णय घेतला आहे. अतिवृष्टीत जमीन वाहून गेलेल्या शेतकऱ्यांच्या पुनर्वसनाबाबत सरकारने ठोस भूमिका घ्यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे. वारजे भागातील माई मंगेशकर हॉस्पिटल ते आदित्य गार्डन या रस्त्यावर उभारलेल्या बेकायदा जाहिरात फलकांवर शुक्रवारी महापालिकेने कारवाई केली आहे. पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषदेच्या तर त्यानंतर महानगरपालिकांच्या निवडणुका होणार असल्याची चर्चा आहे. त्या दृष्टीने गेल्या काही दिवसांपासून नियोजन देखील केलं जात आहे. आगामी महापालिकेच्या निवडणुका या 2011च्या जनगणनेनुसार घेतल्या जाणार आहेत. महापालिकेतील अधिकाऱ्यांनी बेकायदा फ्लेक्स प्रकरणात आणखी एक फिर्याद दिली आहे. त्यानुसार बंडू आंदेकर, कृष्णा आंदेकर, शिवम आंदेकरसह 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोथरूड गोळीबार प्रकरणात घायवळ परदेशात पसार झाला. घायवळने पारपत्र मिळवण्यासाठी गायवळ असं नाव असलेली कागदपत्र सादर केली. ही कागदपत्र अहिल्यानगर पोलिसांकडे सादर करून त्याने तत्काळ पारपत्र मिळवलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार 45 वर्षीय मिठाई विक्रेता लष्कर भागात राहायला आहे. त्याचं लक्ष्मी रस्त्यावर मिठाई विक्रीचं दुकान आहे. समाज माध्यमातून मिठाई विक्रेत्याची आरोपी महिलेशी ओळख झाली होती. कृत्रिम प्रज्ञेचा वापर आता विविध क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर होतोय. कृत्रिम प्रज्ञेच्या माध्यमातून पुनरावृत्तीची कामं प्रामुख्याने पार पडतायत. याचाच परिणाम होऊन कर्मचाऱ्यांची वाटचाल अधिक मनुष्य केंद्रित व्यावसायिक जबाबदाऱ्यांकडे होऊ लागली आहे. आणि या बातमीचा वेळ झाली पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.